सोडून हिंडला घेऊन हाती वाटी ग, राजपाट सोडून हिंडला घेऊन हाती वाटी ग. स्वतः झिंजविला देहे जनहितासाठी ग, स्वतः झिंजविला देहे जनहितासाठी ग. नाही त्यांनी कोणाला सरमदान मागले, नाही त्यांनी कोणाला सरमदान मागले. म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले, म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले, म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले. राजपाट सोडून हिंडला घेऊन हाती वाटी ग, राजपाट सोडून हिंडला घेऊन हाती वाटी ग. स्वतः झिंजविला देहे जनहितासाठी ग, स्वतः झिंजविला देहे जनहितासाठी ग. नाही यांनी कोणाला सरमदान मागले, नाही यांनी कोणाला सरमदान मागले. म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले, म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले. कुणी म्हणे बुद्ध हा विष्णूचा अवतार ग, कुणी म्हणे बुद्ध हा विष्णूचा अवतार ग. बुद्धावानी होते का त्या विष्णूचे विचार ग, बुद्धावानी होते का त्या विष्णूचे विचार ग. ब्रह्म विष्णू हे बी देव कुणा संग वागले, ब्रह्म विष्णू हे बी देव कुणा संग वागले. म्हणून बुद्धाचे बाई येड मला लागले, म्हणून बुद्धाचे बाई येड मला लागले. राजपाट सोडून हिंडला घेऊन हाती वाटी ग, राजपाट सोडून हिंडला घेऊन हाती वाटी ग. स्वतः झिंजविला देहे जनहितासाठी ग, स्वतः झिंजविला देहे जनहितासाठी ग. नाही यांनी कोणाला सरमदान मागले, म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले, म्हणून बुद्धाचे बाई वेड मला लागले.